कोकण म्हटलं की निसर्गाची उधळण डोळ्यासमोर उभी राहते आणि या निसर्गसंपन्न प्रदेशातलं एक अद्भुत ठिकाण म्हणजे फोंडाघाट. सह्याद्रीच्या कुशीत विसावलेला, नागमोडी वळणांनी सजलेला आणि हिरवाईने नटलेला हा घाट पर्यटकांसाठी एक अनोखा अनुभव आहे. कधी ढगांनी वेढलेले डोंगर तर कधी हिरव्यागार वनराईत हरवलेले रस्ते, प्रत्येक क्षणी मन मोहून टाकणारा अनुभव. वनराईच्या सानिध्यातून येणारा गार वारा आणि पक्ष्यांच्या सुरेल किलबिलाटाने वातावरण भारून जातं. अलीकडच्या काळात पर्यटकांसाठी फोंडाघाट हे नवं पर्यटन केंद्र बनतंय. निसर्गाच्या सानिध्यात विश्रांती, मौजमजा आणि अस्सल मालवणी पदार्थांचा आस्वाद या सर्व गोष्टींचं आकर्षण वाढत आहे. फोंडाघाटच्या या सौंदर्यात अजून भर पाडण्यासाठी आता शुभांजित सृष्टी आकार घेत आहे. माडा पोफळीच्या बागा आणि त्या बागेत थंडगार सावलीखाली सारे ताणतणाव विसरून झोपाळ्यावर मनसोक्त झोका घेणं याचा आनंद काही औरच. हा पर्यटनाचा आनंद मिळवण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने तारकर्लीला जातात. मात्र आता हा पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी, स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी आणि निसर्गासोबत वेळ घालवण्यासाठी तारकर्लीला जायची गरज राहिली नसून आता या सर्व सोयी सुविधा फोंड्याला उपलब्ध होणार आहेत. फोंड्यातील शुभांजित सृष्टी या सर्व सुविधा पर्यटकांना देण्यासाठी सज्ज झाली आहे. फोंडाघाट येथील सुप्रसिद्ध व्यावसायिक अजित नाडकर्णी यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेल्या शुभांजित सृष्टीमध्ये निसर्गाच्या साथीने पर्यटकांना हा आनंद उपभोगता येणार आहे. या शुभांजित सृष्टीमध्ये पर्यटकांना होमस्टे, अस्सल मालवणी चवीचं जेवण, स्विमिंग पूल तसेच हिरवाईने नटलेल्या निसर्गाचा आस्वाद घेता येणार आहे. यामुळे फोंडाघाटचे जिल्ह्याच्या पर्यटन नकाशावरील स्थानही ठळक होणार असून आता कशाला जाताय तारकर्लीला, पर्यटनाचा अनुभव घ्या फोंडाघाटला असे म्हणत पर्यटकांनी या संधीचा फायदा घेऊन पर्यटनाचा आनंद घ्यावा असे आवाहन अजित नाडकर्णी यांनी केले आहे.
कशाला जाताय तारकर्लीला, याचा अर्थ फोंडाघाटमधील शुभांजित निवास यामध्ये तो सगळा फील अनुभवावा आणि मस्तपैकी राहावा. राहणं राहणं जेवणं, खाणं, स्विमिंग टँक हे सर्व उपलब्ध आहे. फोंडाघाट माधव बुक सेंटरच्या मध्ये कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस सदतीस तेहतीस सत्तावीस.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.